हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरीच्या न्यायालयामध्ये एकवीस जूनला सकाळी नऊ वाजता आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. न्यायालय आणि तालुका बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम पार पडला. दोन हजार चौदाच्या अखेरीस भारतानं मांडलेल्या ठरावाद्वारे एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सर्वत्र घोषित केला गेला. तर संयुक्त राष्ट्रांच्या एकशे पंच्याहत्तर सदस्य राष्ट्रांनी या ठरावाला मान्यता दिली. त्यामुळं सर्वत्र एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होतोय. या कार्यक्रमाची सुरुवात मुख्य न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी, सहदिवानी न्यायाधीश आदित्य शिंदे, सहदिवानी न्यायाधीश पंकज पाटील, सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट रवींद्र गागरे आणि ॲडव्होकेट पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तालुका बार असोसिएशनचे ॲडव्होकेट राहुल शेटे यांनी हनुमानाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून केले.
आज आंतरराष्ट्रीय अकरावा योग योग दिन कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्तानं मी न्यायालयीन न्यायाधीश पारशेट्टी मॅडम, पाटील साहेब, शिंदे साहेब, पुन्हा शेटे साहेब आणि सरकारी वकील कर्मचारी बंधू आणि भगिनींनो यांना योग दिनानिमित्त योगदान करणार आहे. दानामध्ये भरपूर प्रकार आहेत, बलिदान, अन्नदान, रक्तदान, तर ह्या त्यातला हा एक प्रकार योगदान. तर योगदान मी देणार आहे आणि त्यांनी योगदान स्वीकारावा आणि त्याप्रमाणे योगदान रोज योग केले तर आजारही कमी होतात, दवाखान्यामध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही. आता माझं छप्पन वर्ष झालं तरी मी एक दिवस सध्या दवाखान्यामध्ये ॲडमिट नाही. त्यामुळं जसं आजारावर औषध आहे तसं आजारावर पण योगासन आहेत. प्रत्येक योगासन वेगवेगळ्या आजारावर आहे, नियमित केलं तर त्याचा कायमस्वरूपी फरक पडतो.
मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती. आज दिनांक एकवीस रोजी योग दिनाचे आयोजन तालुका विधी सेवा समिती, तालुका बार असोसिएशन, तालुका विधिज्ञ संघ यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. दैनंदिनाच्या कामकाजाने सर्व सर्वजण स्वतःच्या मानसिक व शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे तालुका विधी सेवा समितीतर्फे आज रोजी योग दिनाचे आयोजन केलेले आहे. आज रोजी आम्हाला योग शिक्षक म्हणून श्री पांडुरंग सातपुते हे लाभलेले आहेत. त्यांनी आम्हाला योग दिनानिमित्त व्यवस्थित गायडन्स केलेला आहे व आजपासून आम्ही देखील आमच्या मानसिक व शारीरिक आरोग्याकडे लक्ष देऊ असं मी जाहीर करते. तसेच आपणा सर्वांना देखील मी आवाहन करते की आपल्या मानसिक व शारीरिक स्थितीकडे आपण लक्ष देऊन योग करावा.
यावेळी मुख्य न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी, सहदिवानी न्यायाधीश आदित्य शिंदे, पंकज पाटील यांच्यासह तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, उपाध्यक्ष बाळासाहेब बाचकर, सचिव ज्ञानेश्वर येवले, सहसचिव योगेश शिंदे, किशोर वडितके, स्वप्नील सप्रे, ॲडव्होकेट जीवन राऊत, मोहनीश शेळके, प्रसाद कोळसे, बाबा खुरुत, अमोल पानसंबळ, सुनील घोगरे, किरण धोंडे, भूषण राका, अमोल डवले, नाझर जया गुप्ता, अर्चना गव्हाणे, सुवर्णा बागडे, वैशाली ससे आदींसह सर्व न्यायालयीन कर्मचारी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.